ऊर अभिमानाने भरून येईल. शिवकालीन किल्ल्यांना जागतिक वारसा दर्जा, खरंच काय साधले? छत्रपती Shivaji Maharaj हे नाव ओठी येताच प्रत्येक मराठी माणसाचा ऊर अभिमानाने भरून येतो. मुठभर मावळ्यांच्या मदतीने स्वराज्याची मुहूर्तमेढ रोवणाऱ्या या राजाची गौरवगाथा वर्णावी तेवढी थोडीच. जगाच्या इतिहासात महाराजांचे नाव मोठ्या मानाने घेतले जाते. महाराष्ट्राच्या आणि भारताच्या वेगवेगळ्या भागात आजही दिमाखाने उभे असलेले किल्ले याच पराक्रमाची साक्ष देतात. पण नुसत्या साक्षीने भागणार आहे का? या किल्ल्यांना खरंच आता चांगला वारसा मिळाला आहे का? याच प्रश्नाचे उत्तर शोधण्याच्या दिशेने एक महत्त्वाचे पाऊल टाकले आहे. मराठा साम्राज्याचे सामर्थ्य दर्शवणाऱ्या 12 किल्ल्यांची निवड भारताने 2024-2025 मध्ये UNESCO च्या जागतिक वारसा यादीत समाविष्ट करण्यासाठी केली होती. Salher, Shivneri, Lohagad, Khanderi, Raigad, Rajgad, Pratapgad, Suvarnadurg, Panhala, Vijaydurg, Sindhudurg या महाराष्ट्रातील 11 आणि तमिळनाडूमधील Gingee किल्ला या 12 किल्ल्यांचा एकत्रित उल्लेख मराठा लष्करी लँडस्केप असा करण्यात आला होता. यासाठीचा शिफारस करण्यात आलेला प्रस्ताव UNESCO कडे पाठवण्यात आला होता. त्याचेच फलित म्हणून शिवकालीन 12 किल्ल्यांना अखेर UNESCO ने जागतिक वारसा यादीत नामांकन मिळाले आहे. 17व्या ते 19व्या शतकादरम्यान विकसित झालेली मराठा लष्करी लँडस्केप ही एक असामान्य लष्करी व्यवस्था आहे. ही व्यवस्था मराठा राजवटीने त्यांच्या अद्वितीय दूरदृष्टीतून उभा केली होती. या रचनेतील किल्ले केवळ दगड आणि मातीचे ढिगारे नसून ते वेगवेगळ्या श्रेणी, आकारमान आणि रचनात्मक वैशिष्ट्यांनी परिपूर्ण आहेत. त्यांनी सह्याद्री पर्वतरांगातील डोंगररांग, कोकण किनारपट्टी, दख्खन पठार आणि पूर्व घाट यांसारख्या विविध भौगोलिक वैशिष्ट्यांचा अत्यंत खुबीने वापर करून नैसर्गिक अडथळे आपल्या संरक्षणासाठी कसे वापरावेत याचे उत्तम उदाहरण घालून दिले आहे. हे किल्ले विविध भूप्रदेशात विखुरलेले असून ते मराठा सत्तेची लष्करी रणनीती आणि त्यांची अभेद्य ताकद अधोरेखित करतात, असे केंद्रीय सांस्कृतिक मंत्रालयाने प्रसिद्ध केलेल्या निवेदनात म्हटले आहे. महाराष्ट्रात एकूण 390हून अधिक किल्ले असून त्यापैकी केवळ 12 किल्ल्यांची निवड मराठा लष्करी लँडस्केप या योजनेत करण्यात आली होती. यापैकी 8 किल्ले भारतीय पुरातत्व सर्वेक्षण ASI विभागाच्या संरक्षणाखाली असून उर्वरित 4 किल्ले महाराष्ट्र शासनाच्या पुरातत्व व वस्तुसंग्रहालय संचालनालयाच्या संरक्षणाखाली आहेत. मराठा लष्करी विचारसरणीची सुरुवात 17व्या शतकात छत्रपती शिवाजी महाराजांच्या कारकिर्दीत अर्थात 1670 साली झाली होती. महाराजांनी केवळ किल्ले बांधले नाहीत, तर ते कसे वापरावे, त्यांची दुरुस्ती कशी करावी आणि शत्रूंना रोखण्यासाठी त्यांचा जास्तीत जास्त फायदा कसा करून घ्यावा याचे एक संपूर्ण शास्त्रच विकसित केले. त्यानंतर पेशव्यांच्या कालखंडात 1818 ही विचारसरणी सुरूच राहिली आणि तिचा विस्तार होत गेला. सध्या भारतात एकूण 42 जागतिक वारसा स्थळे आहेत. त्यापैकी 34 सांस्कृतिक, 7 नैसर्गिक आणि एक मिश्र स्वरूपाचे स्थळ आहे. मराठा लष्करी लँडस्केप ही महाराष्ट्रातून जागतिक वारसा यादीत सुचवलेली 6वी सांस्कृतिक संपत्ती होती. या स्थळाचा समावेश 2021 साली UNESCO च्या हंगामी यादीत करण्यात आला होता. या किल्ल्यांना जागतिक वारसा यादीत मानांकन मिळावे यासाठी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी विशेष पुढाकार घेतला होता. त्यांनी अनेकदा या स्थळांना भेटी देऊन प्रकल्पाला गती दिली. फेब्रुवारी महिन्यात महाराष्ट्राचे सांस्कृतिक कार्यमंत्री Ashish Shelar, अतिरिक्त मुख्य सचिव Vikas Kharge, त्याचबरोबर कन्झर्वेशन वास्तुविशारद शिखा जैन यांच्यासह एक उच्चस्तरीय शिष्टमंडळ UNESCO कडे आपला युक्तिवाद मांडण्यासाठी पॅरिसला गेले होते. हा मानांकनाचा प्रवास सोपा नव्हता. सुरुवातीला किल्ल्यांचे व्यवस्थापन, डॉक्युमेंटेशन आणि मूल्यांकनासाठी संबंधित त्रुटी या प्रस्तावात आढळून आल्याने या किल्ल्यांना मिळणारा जागतिक वारसा स्थळांचा दर्जा तात्पुरत्या स्वरूपात स्थगित करण्यात आला होता. या त्रुटी दूर करण्याचं आव्हान सरकारसमोर होते, परंतु तो आव्हानात्मक टप्पा आता यशस्वीरित्या पार पडला आहे. सध्या पॅरिसमध्ये 47वे अधिवेशन सुरू आहे. या अधिवेशनात नामांकनावर अंतिम निर्णय घेण्यात आला. ऐतिहासिक वारसा स्थळांसाठी अतुलनीय वैश्विक मूल्य हा सर्वात महत्त्वाचा निकष असतो. कोणत्याही स्थळाला जागतिक वारसा दर्जा मिळण्यासाठी हा निकष पूर्ण करणे आवश्यक आहे. UNESCO च्या सल्लागार संस्थेने सुरुवातीला या कागदपत्रांची छाननी केल्यानंतर भारताने या निकषाची पूर्तता केलेली नाही असे मत नोंदवले होते. UNESCO ने भारताच्या Maratha मिलिटरी लँडस्केप या नावाने सादर केलेल्या प्रस्तावाला स्थगिती देण्याची शिफारस केली होती. त्यांनी असे अनेक निरीक्षण नोंदवले होते की या प्रस्तावात 12 किल्ल्यांच्या लष्करी संरक्षण यंत्रणेने एकात्मिक भूमिका कशी बजावली याचे ठोस आणि विश्वासार्ह पुरावे दिलेले नाहीत. या त्रुटींची पूर्तता केल्यानंतर आता हा दर्जा प्राप्त झाला आहे.
यामध्ये Raigad, Rajgad, Pratapgad, Panhala, Shivneri, Lohagad, Salher, Sindhudurg, Suvarnadurg, Vijaydurg, Khanderi आणि तमिळनाडूमधील Gingee किल्ला या सर्व किल्ल्यांचा समावेश आहे. जगभरात छत्रपती शिवाजी महाराजांचे लष्करी डावपेच, किल्ल्यांची दूरदृष्टीने केलेली रचना आणि स्वराज्य संरक्षणासाठी उभारलेली ही भक्कम वास्तुकला आदराने पाहिली जाते. महाराष्ट्रातील 11 आणि तमिळनाडूतील 1 अशा एकूण 12 किल्ल्यांना UNESCO च्या जागतिक वारसा स्थळ World Heritage साईट म्हणून मानांकन मिळाल्याने हा क्षण संपूर्ण महाराष्ट्रासाठी अत्यंत अभिमानाचा व ऐतिहासिक ठरला आहे. या मानांकनामुळे काही फायदे सुद्धा आहेत. या मानांकनामुळे हे किल्ले जागतिक नकाशावर येतील. आंतरराष्ट्रीय पर्यटकांना महाराष्ट्रातील किल्ल्यांची माहिती मिळेल आणि ते पाहण्यासाठी ते येतील, ज्यामुळे पर्यटन वाढेल. UNESCO चा दर्जा मिळाल्याने या किल्ल्यांच्या संवर्धनासाठी आंतरराष्ट्रीय स्तरावरती निधी मिळण्याची शक्यता वाढेल. केंद्र आणि राज्य सरकारवरही संवर्धनाची नैतिक आणि कायदेशीर जबाबदारी वाढेल. यामुळे किल्ल्यांची पडझड थांबून त्यांची योग्य देखभाल केली जाईल. या किल्ल्यांचे महत्त्व जगभरातील अभ्यासक आणि संशोधकांना कळेल. यामुळे किल्ल्यांच्या इतिहासावर आणि मराठा लष्करी स्थापत्यावर अधिक संशोधन होऊन नवी माहिती समोर येईल. पर्यटन वाढल्यामुळे स्थानिक लोकांना रोजगार मिळेल, जसे की गाईड, हॉटेल, स्थानिक हस्तकला. यामुळे मराठा साम्राज्याच्या आणि महाराष्ट्राच्या गौरवशाली इतिहासाचा अभिमान वाढेल. पुढच्या पिढ्यांना आपल्या समृद्ध वारसाची ओळख करून देण्यात मदत होईल. शिवकालीन दुर्गांची सामरिक स्थापत्य आणि सांस्कृतिक महत्त्वपूर्णता, सह्याद्रीच्या कुशल वापरातून साकारलेली माची स्थापत्य शैली आणि गनिमी काव्यांचे युद्धतंत्र या सर्व बाबी या मानांकनाच्या निर्णयामध्ये निर्णायक ठरल्या. जागतिक वारसा मानांकनाची दुसरी बाजू की आव्हाने यासमोर सध्या काय येणार आहेत. UNESCO च्या जागतिक वारसा दर्जा मिळणे हे महाराष्ट्राच्या किल्ल्यांसाठी नक्कीच अभिमानास्पद आहे. पण या मानांकनामुळे सर्व काही आपोआप ठीक होईल असा एक गोड गैरसमज करून घेणे धोकादायक ठरू शकते. या सन्मानाबरोबर अनेक आव्हाने आणि कडवट सत्यही समोर येतात, ज्यांचा विचार करणे अत्यंत आवश्यक आहे. चला तर मग या नकारात्मक किंवा आव्हानात्मक पैलूंच्या वरती सविस्तर माहिती जाणून घेऊयात. केवळ दर्जा मिळाल्याने पुरेसे होत नाही. UNESCO चा जागतिक वारसा दर्जा मिळणे म्हणजे एक प्रकारचे प्रमाणपत्र आहे की हे स्थळ जागतिक पातळीवरती महत्त्वाचे आहे. परंतु हे प्रमाणपत्र मिळाल्यावर किल्ले आपोआप दुरुस्त होतील किंवा त्यांचे संवर्धन होईल असे नाही. अनेक जागतिक वारसा स्थळांची उदाहरणे आहेत जिथे दर्जा मिळूनही योग्य काळजी घेतली जात नाही किंवा निधीचा योग्य वापर होत नाही.
दर्जा मिळाल्याने आंतरराष्ट्रीय निधी मिळण्याची शक्यता वाढते. हे खरे असले तरी तो निधी प्रत्यक्षात मिळणे आणि त्याचा पारदर्शकपणे व प्रभावीपणे वापर होणे हे मोठे आव्हान आहे. अनेकदा निधी येतो, पण तो लाल फितीत अडकतो किंवा अयोग्य कामांसाठी वापरला जातो. संवर्धनाच्या कामात सरकारी नोकरशाहीचे अडथळे आणि तिच्या धीम्या गतीने काम करण्याची प्रवृत्ती समस्या ठरते. प्रशासकीय मंजुऱ्या, निविदा प्रक्रिया आणि कामांची अंमलबजावणी यात मोठ्या प्रमाणात वेळ जातो. केवळ निधी मिळून उपयोग नाही, तर संवर्धनाच्या कामाची गुणवत्ताही महत्त्वाची आहे. अयोग्य साहित्य वापरणे किंवा चुकीच्या पद्धतीने दुरुस्ती केल्यास किल्ल्यांच्या मूळ ऐतिहासिक रचनेला धोका पोहोचू शकतो. स्थानिक कारागीर किंवा तज्ज्ञांचा योग्य वापर न झाल्यास कामाचा दर्जा खालावू शकतो. वाढत्या पर्यटनाचा ताण आणि व्यवस्थापनाचे आव्हान. जागतिक वारसा दर्जा मिळाल्याने निश्चित पर्यटन वाढेल, पण हे पर्यटन नियोजनबद्ध नसल्यास किल्ल्यांसाठी धोकादायक ठरू शकते. मोठ्या प्रमाणात पर्यटक येऊ लागल्यास किल्ल्यांच्या वरती प्रचंड गर्दी होईल. ही गर्दी नियंत्रित करण्यासाठी आणि तिच्यासाठी आवश्यक सुविधा पुरवण्यासाठी तयारी आपल्याकडे आहे का, हा प्रश्न आहे. अनियंत्रित पर्यटनामुळे किल्ल्यांच्या संरचनेला थेट धोका पोहोचू शकतो. काही पर्यटक भिंतींच्या वरती नावे लिहितात, कचरा करतात किंवा चुकीच्या पद्धतीने किल्ल्यांच्या भागांना स्पर्श करून नुकसान पोहोचवतात. वाढत्या पर्यटनासाठी किल्ल्यांच्यापर्यंत पोहोचण्यासाठी चांगले रस्ते, पुरेशी पार्किंग व्यवस्था, स्वच्छतागृहे, पिण्याच्या पाण्याची सोय, प्राथमिक आरोग्य सुविधा यांसारख्या पायाभूत सुविधांची आवश्यकता असते. या सुविधा तात्काळ उपलब्ध होतील का, हा प्रश्न आहे. सध्या अनेक किल्ल्यांच्या वरती या सुविधांचा अभाव दिसतो. किल्ल्यांचे महत्त्व आणि त्यांचे जतन करण्यासाठीची जबाबदारी याबद्दल अजून अनेक लोकांना पुरेशी माहिती नाही. केवळ UNESCO चा दर्जा मिळाला म्हणून ते अचानक किल्ल्यांचे महत्त्व ओळखतील असे नाही. व्यापक आणि सातत्यपूर्ण जनजागृती, अवेअरनेसची आवश्यकता आहे. अनेक किल्ल्यांच्या वरती आजही अतिक्रमणे, बेकायदेशीर बांधकामे आणि विद्रुपीकरण मोठ्या प्रमाणात आढळते. किल्ल्यांच्या तटबंदीवरती, बुरुजांच्या वरती घरे बांधलेली दिसतात, तर काही ठिकाणी कचरा टाकलेला असतो. UNESCO च्या दर्जामुळे यावर कठोर अंकुश येईल का आणि ती अतिक्रमणे हटवली जातील का, हा प्रश्न महत्त्वाचा आहे. केवळ कागदोपत्री नियम न ठेवता त्यांची कठोर अंमलबजावणी होणे अत्यंत आवश्यक आहे. एखाद्या प्रकल्पाला सुरुवातीला मोठा राजकीय पाठिंबा मिळाला तरी तो दीर्घकाळ टिकून राहणे महत्त्वाचे आहे. हा जागतिक वारसा दर्जा केवळ एक राजकीय इव्हेंट किंवा फोटो ॲप पुरता मर्यादित राहू नये. तो एक दीर्घकालीन प्रकल्प म्हणून पाहिला पाहिजे, ज्यासाठी सातत्याने निधी, मनुष्यबळ आणि राजकीय पाठिंबा आवश्यक आहे. भविष्यात संवर्धनाच्या कामात काही अडचणी आल्यास त्याचे राजकारण होण्याची आणि दोषारोप करण्याची शक्यता असते.
याऐवजी सर्व पक्षांनी एकत्र येऊन किल्ल्यांच्या संवर्धनासाठी काम करणे अपेक्षित आहे. UNESCO च्या जागतिक वारसा स्थळाच्या यादीत शिवकालीन किल्ल्यांचा समावेश होणे ही एक ऐतिहासिक आणि अत्यंत गौरवशाली बाब आहे. पण हा केवळ एक महत्त्वाच्या टप्प्याचा शेवट नसून एका मोठ्या आणि निरंतर जबाबदारीची सुरुवात आहे. या किल्ल्यांचे संवर्धन, त्यांचे योग्य व्यवस्थापन, पर्यटनाचे नियोजन, स्थानिक लोकांचा सहभाग आणि राजकीय इच्छाशक्तीचे सातत्य ही खरी आव्हाने आहेत. महाराजांच्या शौर्याची आणि दूरदृष्टीची साक्ष देणारे हे किल्ले खऱ्या अर्थाने आपले वारसदार आहेत. त्यांचा वारसा आता आपल्याला किती प्रामाणिकपणे आणि जबाबदारीने जपता येतो हे पाहणे महत्त्वाचे ठरेल. केवळ मानांकनाचा उत्सव साजरा न करता त्याच्या जोडीने येणाऱ्या जबाबदाऱ्या स्वीकारून त्या पूर्णत्वास नेणे हे खरे शिवरायांना अपेक्षित असलेले काम ठरेल.